तर आज आपण अगदी तुम्हाला कळ्यासुद्धा पाडता येत नसतील तर घरच्या साहित्यामध्ये मोदक कसा बनवायचा अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. इथेही मोदकचं हा साचा येतो तर त्याने सुद्धा बनवलेले आहेत. इथे आपलं मोदकचं छोटा साचा असतो, हा बाजारामध्ये मिळतो, हा सुद्धा मिळतो. पण जर तुमच्याकडे हे सुद्धा नसतील तर अगदी हा मी ग्लास घेतलेला आहे आणि त्या ग्लासवर कशा कळ्या पाडलेल्या आहेत तर त्यासुद्धा सांगते. आणि चमच्याच्या साह्याने मोदक बनवलेला आहे. ही जी आपली मूद येते तर आपण जी नैवेद्यासाठी वापरतो तर त्याने सुद्धा मी मोदक बनवून दाखवलेला आहे. अगदी आपण जी मॅचबॉक्सची स्टिक घेतो ती वापरून मोदक बनवलेला आहे. सोप्या पद्धतीने तुम्हाला अगदी दोनशे टक्के मोदक बनवणार येणारच या गॅरंटीने मी तुम्हाला सांगते. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. पहा, जास्वंदीच्या फुलाचा सुंदर असा मोदक बनवलेला आहे. इथे पान सुद्धा बनवलेलं आहे आणि हे सर्व साचे वापरून आपण अगदी सुंदर असे मोदक बनवलेले आहेत. तर हा सुद्धा आपण फुलाचा शेप दिलेला आहे. इथे आपण हा साचा वापरलेला आहे. तर हे आपण जे मोदकचा साचा आहे अगदी छान त्याने बनवलेला आहे. इथे आपण ही फिरकीवाला मोदक बनवलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, अगदी किती सुंदर फिरकी आलेली आहे. अशा प्रकारे बॉक्स आहे तर त्याची काडी वापरली आहे आणि तुम्ही अशीच जी आपली कैची येते त्या कैचीच्या साह्याने सुद्धा खूप छोट्या छोट्या अशा ह्या कळ्या पाडू शकता. म्हणजे तुम्हाला आपण जो पारंपरिक मोदक बनवतो तर तुम्हाला कळ्या पाडता येत नसतील तर आपण संपूर्ण व्हिडिओमध्ये ज्या अगदी छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या वापरून तुम्ही सुंदर असे मोदक बनवू शकता. तर या गणेशोत्सवासाठी तुम्ही अशा प्रकारे नक्की मोदक बनवून पहा आणि हो, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा, म्हणजेच मी अशा नवनवीन आणि छान छान व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येईन. मोदकचा साचाच हवाय, कळ्या पाडता येत नाहीत, आता कसलीच टेन्शन न करता हे पहा. तर हा मी कैचीचा वापर करून सुंदर असा मोदक बनवलेला आहे, हे पाहू शकता तुम्ही, आणि किती सुंदर झाला आहे. गणपती बाप्पा मोरया. पारंपरिक पद्धतीने सुद्धा आपण मोदक बनवलेले आहेत आणि त्याचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर पोस्ट केलेला आहे. त्यानंतर तळणीचे मोदक, रव्याचे मोदक असे छान मोदक आपण सर्व रेसिपी शेअर केलेला आहे. चॉकलेट मोदक, तर ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही पहा. आणि आज आपण अगदी जास्वंदीच्या फुलाप्रमाणे जसे मोदक बनवतो तसेच आणि अगदी वेगळ्या शेपमध्ये छान असे मोदक कसे बनवायचे तर ते पाहणार आहोत. इथे मी हा एक कप तांदूळ पिठी घेतलेली आहे. तर यासाठी मी आंबे मोहर आणि इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे. तर हा सुद्धा मोदकांसाठी पिठी कशी बनवायची याचं तुम्हाला डिटेल हवं असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तर आपण आता सारण बनवून घेणार आहे. कढईमध्ये घालून घेतलेला आहे, त्यामध्ये तुमच्या आवडीचा सुकामेवा घाला. खूप जास्त परतायची गरज नाहीये. अगदी मिनिटभरासाठी परतून घ्या. थोडीशी खसखस घालून घेतलेली आहे. एक वाटी खवून घेतलेलं खोबरं घातलेलं आहे. आता इथे तुम्हाला हे अगदी छान असं आपल्याला दोन ते तीन मिनिटं छान परतून घ्यायचं आहे. गॅस स्लो ठेवायचा आहे. आता यामध्ये तुमच्या आवडीनं गूळ किंवा साखर घालू शकता. तुम्हाला किती गोड हवं त्याप्रमाणे पाऊण कप गूळ घातलेला आहे. अगदी थोडंसं मीठ घालूया. हे पहा, सुंदर असं आपलं सारण तयार झालेलं आहे. हे पहा, एक कप पाणी घेतलेलं आहे. तर पाण्याला उकळ आलेला आहे. एक चमचा तूप घालायचा आहे. आपल्याला तूप इथे जास्त सुद्धा घालायचे नाहीये, नाहीतर आपला मोदक फाटला जातो. अगदी चिमूटभर गूळ घालूया. गुळाऐवजी तुम्ही साखर सुद्धा घालू शकता. तर मीठ हे छान मिक्स करून घेऊया. यामध्ये अगदी तुम्हाला जर परफेक्ट अचूक असं प्रमाण हवं असेल तर तुम्ही या टिप्स नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचे सुद्धा मोदक छान असे होतील. आता आपण समप्रमाणात तांदळाची पिठी घेतलेली आहे, तर ही यामध्ये घालून घेऊया. म्हणजे मी एक कप पाणी आणि एक कप तांदळाची पिठी वापरलेली आहे. गॅस स्लो करायचा आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. तर अगदी अचूक प्रमाण हवं असेल तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. आणि आपण अगदी छान असे वेगळ्या प्रकारचे जे मोदक बनवणार आहोत तर या गणपतीसाठी तुम्ही सुद्धा अशा प्रकारे मोदक बनवू शकता. गॅस बंद करायचा आहे आणि याला दोन ते तीन मिनिटाची वाफ द्यायची आहे. तर पिठी झालेली आहे, आता काढून घेऊया. कोमट असतानाच आपल्याला ही मळून घ्यायची आहे. तर हे पहा, सॉफ्ट असं मळून घेतलेलं आहे, हे पाहू शकता. तर या पिठामध्ये मी थोडासा रेड कलर घालते आणि हे मिक्स करून घेऊया. रेड, ग्रीन आणि हा व्हाईट ठेवलेला आहे. तर या कलरमधला आपल्याला जेवढा मोदक बनवायचा आहे तेवढा गोळा काढून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा प्रकारे पहा, अगदी छान अशी पातळ आपली पारी बनवून झालेली आहे. अगदी सर्वकडे आपल्याला ही सारखीच करून घ्यायची आहे. कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, हे अशा प्रकारे मधलं बोट हे पहा अशा प्रकारे आणि हे खालपर्यंत अशी करून घ्यायची आहे. अगदी जवळजवळ करून घ्या, कळ्या तयार होतात. हे पहा अशा प्रकारे.
ही पहा आपली पारी तयार झालेली आहे. आला याला मी आता थोडंसं तांदळाचं पीठ लावून घेते, म्हणजे चिपकत नाही. तुम्हाला कळ्या आहेत तर त्या आपल्याला अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. हे पहा, त्या करून घ्यायच्या. अशी खाली बाजू आहे ती अशी प्रेस करून घ्यायची आहे. म्हणजे यामध्ये तुम्ही वेगळ्या वेगळ्या शेप असा करू शकता. दिसायला सुद्धा छान दिसतात. पण तर हे पहा किती सुंदर अशी ही डिझाईन सुद्धा दिसते. अगदी स्लाइटली असं आपल्याला प्रेस करायचं आहे. हे पहा, बोटाच्या चिमटीमध्ये पकडून हे पहा. हा पहा, मी अशा प्रकारे हा ग्रीन कलरचा जो हे घेतलेला आहे तो तो, तो छोटासा गोळा घेतलेला आहे आणि त्याची सुद्धा अशी छोटी पारी बनवून ही पहा अशा प्रकारे ही पारी बनवून घेतलेली आहे. आणि याला अगदी पानाचा असा शेप देऊया. हे पहा, तर मला जसं जमेल तसं मी केलेलं आहे. यावर आपण आणि हा पहा आपला मोदक तयार आहे. आता अजून एका प्रकारे आपण बनवून घेऊया. तर अशा प्रकारे आपण वाटी बनवून घ्यायची आहे ही पहा. आणि यामध्ये आपण आणि याला अशा कळ्या करून घ्यायच्या आहेत. तर ह्या आपल्याला जाडसरच करायच्या आहेत, अगदी शेवटपर्यंत असे करून घ्यायचे आहे. हे पहा, खालपर्यंत असे करायचे. हे पहा, आणि हे जे सारण आहे ना त्यातमध्ये आपल्याला असं ढकलून घ्यायचं आहे. हे पहा, आणि अशा आपल्याला जाड पारी ठेवतो आणि हे अशा प्रकारे इथे फोल्ड करून घ्यायचे एकाच डायरेक्शनला तयार होतो. पण याला आपल्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. हे पहा अशा प्रकारे. आणि ही जी पाळ गोळा आहे तो यामध्ये ठेवून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे हलक्या हाताने जशी आपण हातावर घेऊन पारी करतो त्याप्रमाणेच थोडंसं तूप लावून घेऊ शकता. अगदी कोणाला जमत नसतील तर त्यांनासुद्धा या प्रकारे हे पहा, आणि सुंदर असे हे व्हिडिओज तुम्हाला जर आवडत असतील तर तुमच्या मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये शेअरसुद्धा करा. हे पहा, अशा प्रकारे हे करून घेतलेले आहे आणि आता आपल्या अशा प्रकारे मोकळीसुद्धा करून घेऊ शकता. आणि हे पहा, आता यामध्ये आपण सारण भरून घेऊया. त्या ट्रिक आहेत त्या वापरून तुम्ही सुंदर असे मोदक बनवू शकता. हे पहा, दाबून घ्यायचा आहे. मोदक बंद करतो त्याप्रमाणेच हा बंद करून घ्यायचा आहे. असेल ते काढून टाकायचं आहे. आणि हा जो आपल्या ज्या कळ्या आहेत तर एखाद्या सुरीने किंवा चमच्याने अशा प्रकारे ह्या कळ्या करून घ्यायच्या आणि दिसायला सुद्धा खूप छान अशा दिसतात. हे पहा, तर असं झालेलं आहे. बा बाजूच्या हे झाल्या नाही तर अशा प्रकारे आपण चमच्याने सुद्धा ह्या करू शकतो. खूप जास्त पाहिजे असतील तर तुम्ही अगदी जवळजवळ करू शकता प्रकारे. आणि हा अशा प्रकारे हा फिरवून घ्यायचा आहे तर छान असा हा फिरकीचा मोदक तयार होतो. हे पहा, तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा हा मोदक सुद्धा तयार झालेला आहे. तूप लावून घेऊया. ग्लासवर ठेवायचे आहे. तर ही पहा, अशा प्रकारे ही पारी बनवून घेतलेली आहे. पहा, आणि अशा आपल्याला ग्लासवर ठेवायचे. तर हे पहा, ही ग्लासवर मी अशा प्रकारे ठेवलेली आहे आणि ही पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे आपल्याला ही चिमटीत पकडून हे करून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी वरपर्यंत करून घ्यायचे आहे आणि जवळजवळ करायचे आहे. हे पहा, चिपकत असेल तर थोडंसं पीठसुद्धा लावून घेऊ शकता. हे पहा, तर ही सुद्धा पद्धत अगदी सोपी आहे. म्हणजे तुम्हाला अगदीच जर जमत नसेल ना तर अशा प्रकारे नक्की बनवून पहा. हे पहा, तुम्ही पाहू शकता कळ्या किती छान पडत आहेत. खाली हा जो भाग आहे ना तर तो अशा प्रकारे उचलून घ्यायचा आहे. हे पहा, आणि वरपर्यंत हे करून घ्यायचे आहे. म्हणजे अगदीच तुम्हाला जर साच्याचा सुद्धा मोदक बनवायला जमत नसेल तर या प्रकारे तुम्ही नक्कीच बनवून पहा. हे पहा, आणि तुम्ही पाहू शकता कळ्या किती छान झालेल्या आहेत. हे पहा, अशा प्रकारे हा ग्लास काढून घेतलेला आहे. यामध्ये हे सारण घालून घेतलेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे. आणि आता ह्याच आपल्याला अशा वरपर्यंत दाबून घ्यायच्या आहेत. हे पहा, कळ्या पाडायला जमत नसतील, तुम्हाला लाटून मोदक करायला जमत नसेल तर या ट्रिकने तर नक्कीच जमणार. हे पहा, एक्स्ट्राचा भाग काढायचा. तर हा पहा, कोणी ओळखू तरी शकेल की हा आपण साच्यामध्ये न बनवता अगदी ग्लासवर बनवलेला आहे की बघा, हे पहा. तर अशा प्रकारे आपण ग्लासचा वापर करून हा बनवलेला आहे. हे तुम्ही साच्यामध्ये सुद्धा किती छान प्रकारे मोदक बनवू शकता किंवा पारंपरिक पद्धतीने कळ्या पाडून सुद्धा बनवू शकता. तर या त्यामध्ये तुम्ही डायरेक्ट सुद्धा हे पीठ टाकू शकता, पण मी अशा प्रकारे करते. साचा आहे त्याला तूप लावून घेते. तर तुम्ही इथे डायरेक्ट सुद्धा तो पीठ टाकून करू शकता, पण मला अशी पद्धत सोपी वाटते म्हणून मी अशा प्रकारे करते. प्रेस करून घ्यायचा. तर हा आहे ना, या मोदकासाठी जेव्हा साचा वापरतो ना तर काय होतं ना, इथे आपलं खूप जास्तचं पीठ राहतं. हा जो भाग आहे ना तिथे, तर आपल्याला काय करायचं आहे ना, हा भाग आहे ना हा एक्स्ट्राचा काढून घ्यायचा आहे. म्हणजे ही जी खाताना जेव्हा आपण खातो ना तर ती पारी आपल्याला खूप जास्त पीठ पीठ लागतं. हे पहा, आणि मग अशा प्रकारे हे करून घ्यायचं आहे. तर हे तुम्ही सुद्धा नक्की करा. जेव्हा साच्यामध्ये बनवणार तर तेव्हा तुम्ही अगदी वरची पारी काढून घ्या, कारण साच्यामध्ये सुद्धा अशा प्रकारे छान करून दाखवलेला आहे. मोदक पात्राचा वापर करून छान असा मोदक बनवणार आहोत. तर सेम आपल्याला पारी बनवून घ्यायची आहे. यामध्ये आपण मोमोज सुद्धा अगदी छान असे जसे नॉर्मल आपण मोदकाला पारी बनवतो तशीच बनवून घ्यायची आहे. फक्त इथे तुम्हाला खूप जास्त पातळ करायची नाहीये, कारण याचे ज्या कळ्या आहेत ना तर त्या यामध्ये रुतू शकतात, म्हणून खूप जास्त जसे आपण पारंपरिक मोदकाला करतो त्या प्रकारे न करता थोडंसं जाडसर ठेवायची. तर ही पहा अशा प्रकारे. आणि यामध्ये आता आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे आणि हे अशा प्रकारे होतं. हे पहा अशा प्रकारे मार्केटमध्ये सुद्धा हे इझिली मिळतं. आणि यावर आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे पारी अगदी चिपकत नाही. हा अशा प्रकारे ठेवायचा आहे. आणि हा जो भाग आहे तर हा सुद्धा व्हिडिओ आपण चॅनलवर पोस्ट केलेला आहे, तर तुम्ही तो तेव्हा तो सुद्धा बघू शकता. हे पहा अशा प्रकारे.
हा पहा किती सुंदर आपला मोदक तयार होतो. हे पहा, आणि छान शेप सुद्धा येतो. हे पहा, आता तुम्हाला जर हे एक्स्ट्राचं तर मी पाणी ठेवलेलं आहे, पंधरा मिनिटं आपण स्टीम करून घेऊ. तर अशा मोदक आपले झालेले आहेत, आता काढून घेऊया. तर हे पहा किती सुंदर आपले अगदी वेगवेगळे असे मोदक तयार झालेले आहेत. तर पाहू शकता किती छान असे आपले हे मोदक तयार झालेले आहेत.